मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण बोलणार आहोत छगन भुजबळांबद्दल. नेता आणि अभिनेता या दोघांचं बेमालूम मिश्रण छगन भुजबळांमध्ये आहे, म्हणून छोट्या छोट्या गोष्टीत ते नाट्य निर्माण करतात. काल नाशिकमधली आपली उमेदवारी मागे घेण्यासाठी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यातही त्यांनी रंजकता आणि नाट्य निर्माण केलं. आपण उमेदवारी का मागे घेतोय हे सांगताना त्यांनी ते अशा पद्धतीने सांगितलं की या सगळ्या प्रकरणाबद्दल जनतेच्या मनामध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. तुम्हाला माहिती आहे, नाशिक या मतदारसंघात अजून उमेदवार ठरलेला नाही. उमेदवार ठरलेला नसताना माघार घेण्याचा प्रकार आणि भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्याने माघार घेण्याचा प्रकार महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडतोय. यावरून महायुतीमध्ये अजून कसा विसंवाद चाललाय, अजून कसा गोंधळ झालाय हे लक्षात यायला हरकत नाही. भारतीय जनता पक्ष नेहमी आपल्याला शिस्तबद्ध पक्ष म्हणवतो, पण भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांच्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत मेळ जमताना दिसत नाही. म्हणून नाशिक मतदारसंघात जो गोंधळ झालाय त्याला वैतागून भुजबळांनी माघार घेतल्याचं दिसतंय. भुजबळांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय घडलं हे सविस्तर सांगितलं. ते असं म्हणाले, होळीच्या दिवशी मला अजित पवारांच्या बंगल्यावर बोलवलं. तिथे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे होते. त्यांनी मला असं सांगितलं की अमित शहांचं असं म्हणणं आहे की तुम्ही नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवावी. जेव्हा आधी नाशिकमधून अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकसभा निवडणूक लढवणार असं ठरलं, तेव्हा उमेदवार कोण असं मला विचारलं, तेव्हा मी समीर भुजबळचं नाव सुचवलं होतं. मला जरा गंमत वाटली भुजबळांच्या या विधानाची. याचं कारण अजूनही भुजबळांना समीर भुजबळांचं नाव सुचवावं लागतंय म्हणजे आश्चर्य आहे. भुजबळ जे काय गेल्या 10-20 वर्षामध्ये अडचणीत आले आहेत त्याला जबाबदार, अर्ध्याहून अधिक जबाबदार समीर भुजबळ आहेत. समीर भुजबळांच्या उपद्व्यापामुळे ते अनेकदा अडचणीत आले आहेत, तरीही समीर भुजबळांबद्दलचं त्यांचं प्रेम काही कमी होत नाही. भुजबळांनी समीर भुजबळांचं नाव सुचवलं, ते अर्थातच रिजेक्ट झालं, नाकारलं गेलं. अमित शहानी असं सांगितलं की छगन भुजबळांनीच निवडणूक लढवावी आणि हे अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे मंडळींनी भुजबळांना सांगितलं.
भुजबळ सांगतात की मी त्यांना सांगितलं की मी विचार करून सांगतो. मग खरोखरच अमित शहानी सांगितलं आहे का आणि नरेंद्र मोदींची अशी इच्छा आहे का, हे तपासून घेण्यासाठी मी देवेंद्र फडणवीसांना फोन केला आणि सांगितलं की समीर भुजबळ लढवू शकतो वगैरे वगैरे. तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की नाही नाही, ही निवडणूक तुम्हीच लढवावी असं अमित शहांचं म्हणणं आहे. मग बावनकुळेंशी बोलणं झालं. बावनकुळे तर म्हणाले त्या मिटिंगलाच मी हजर होतो, तिथेच अमित शहानी सुचवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला निवडणूक लढवण्याशिवाय पर्याय नाही आहे. हा सगळा किस्सा भुजबळांनी सांगितला आणि भुजबळ असं म्हणाले, मात्र गेले 3 आठवडे नुसतं भिजत घोंगडं पडलेलं आहे, काही निर्णय होत नाही. या मतदारसंघावर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा दावा आहे. मी चाचपणीला सुरुवात केली होती, अनेकांना भेटायला सुरुवात केली होती, वेगवेगळ्या जाती गटाच्या लोकांनी मला पाठिंबा दिला होता. हे सांगताना मराठा समाजातूनही मला पाठिंबा मिळाला होता हे ते सांगायला विसरले नाही, दोनदा सांगितलं त्यांनी. म्हणजे मी तयारी सुरू केली होती पण हा तिढा सुटत नाही म्हणून मी आता माघार घेतोय असं भुजबळांनी रंगवून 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 सांगितलं. माघार घेताना तुम्ही अजित पवारांना सांगितलंय का, त्यांना विचारलंय का, या प्रश्नाचं उत्तर मात्र भुजबळांनी टाळलं. त्यामुळे प्रश्न निर्माण होतो, भुजबळ हे सगळं कशासाठी करतायत, भुजबळ माघार कशासाठी घेतायत? कारण माघार घेताना ते मी नाराज नाही, मी रागावलेलं नाही हे वारंवार सांगत होते आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या सूचनेबद्दल आभार मानत होते. भुजबळ हे स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी करतायत का? भुजबळ हे एकनाथ शिंदे यांना एक्सपोज करायला करतायत का? कारण अमित शहानी सांगून सुद्धा शिंदे ऐकत नाही असं त्यांना महाराष्ट्रापुढे ठेवायचं आहे का? की भुजबळांची काही वेगळी खेळी आहे? आपण माघार घेतोय असं जाहीर करायचं, नंतर अजित पवार, फडणवीस आणि मंडळींनी आपल्याला आग्रह केला म्हणून आपण पुन्हा लढतीत जातो असं सांगायचं, असं तर काही होणार नाही. कारण भुजबळांच्या काही समर्थकांनी भुजबळांच्या या पत्रकार परिषदेनंतर काळ्या फिती लावून निदर्शनं केलेली आहेत बीडमध्ये आणि ते असं म्हणतायत की भुजबळ हे ओबीसींचे नेते आहेत, त्यांनी अशा प्रकारे माघार घेणं आम्हाला मंजूर नाही वगैरे वगैरे. म्हणजे महायुतीतलाच हा सगळा ड्रामा आहे, महायुतीतलंच हे सगळं नाटक चाललेलं आहे. पण हे शोधायचा प्रयत्न केला पाहिजे की भुजबळांनी स्वखुशीने माघार घेतले की भुजबळांना मतदारसंघातून निगेटिव्ह रिपोर्ट्स मिळाले म्हणून आधीच त्यांनी काढता पाय घेतलेला आहे.
मुळात हा जो नाशिक मतदारसंघ आहे तो शिवसेनेचा मतदारसंघ आहे. 2014पासून, माफ करा, 2014पासून, 2014 आणि 19 या दोन्ही वेळेला इथून अविभक्त शिवसेनेचे हेमंत गोडसे भरपूर मतं घेऊन निवडून आले होते. त्यामुळे मुळात भारतीय जनता पक्षाच्या हे मनात का आलं की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या हातून हा मतदारसंघ काढून घ्यावा, हे शोधायची गरज आहे. भाजपच्या लोकांच्या हेमंत गोडसेंबद्दल तक्रारी होत्या हे समजू शकतं, तशा त्या प्रत्येक मतदारसंघात असतात दुसऱ्या मित्रपक्षाच्या उमेदवारांबद्दल. पण म्हणून या मतदारसंघातून शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराला हद्दपार करावं ही कल्पना भाजपला कशी काय सुचली? जसं त्यांनी सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाला हद्दपार केलं, तसाच इथे प्रयत्न भाजपने चालवला होता. म्हणून मग हा मतदारसंघ अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या गळ्यात घालण्यात आला आणि अमित शहानी सूचना केली असं सांगितलं गेलं की भुजबळांनी लढवायला पाहिजे वगैरे वगैरे आपण ऐकलं. मुळात हेमंत गोडसे 2009ला इथून पराभूत झाले होते, समीर भुजबळांनी त्यांना पराभूत केलं होतं. पण बदललेल्या राजकीय परिस्थितीत हेमंत गोडसेंना भरपूर मतं म्हणजे किती मिळाली ते जरा आपण बघूया. 2014 साली हेमंत गोडसेंना 4,94,735 मतं मिळाली. छगन भुजबळांचा, खुद्द छगन भुजबळांचा त्यांनी पराभव केला. छगन भुजबळांना 3,07,399 मतं पडली, म्हणजे जवळजवळ 2 लाख मतांनी पराभव केला असं मानलं तरी चुकीचं ठरणार. 2 लाखापेक्षा थोडी कमी मतं आहेत, पण इतक्या मोठ्या फरकाने त्यांनी पराभव केला. 2019 साली हेमंत गोडसेंना 5,63,599 मतं मिळाली आणि समीर भुजबळना छगन भुजबळ यांच्यापेक्षा कमी म्हणजे 2,73,395 मतं मिळाली, म्हणजे जवळजवळ 3 लाख मताधिक्याने पराभव केला हेमंत गोडसेंनी. अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने या मतदारसंघावर हक्क सांगितला तर काही गडबड होता कामा नये, कुणी प्रश्न विचारता कामा नये, कारण त्यांनी 14 आणि 19 दोन्ही वेळेला अविभक्त शिवसेनेने ही जागा लढलेली आहे. शिवसेना भाजप युतीमधूनच लढलेली आहे, त्यामुळे राजकीय समीकरणं फारशी काही बदलली आहेत अशातलाही प्रकार नाही. उलट मला वाटतं की हेमंत गोडसेंची ही जागा आहे ती अधिक पक्की झाली आहे, कारण या लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात यामध्ये 3 आमदार भाजपचे आहेत, 2 आमदार NCPचे आहेत आणि एक काँग्रेसचा आहे. सिन्नरमधून माणिकराव कोकाटे राष्ट्रवादीचे आहेत. त्यानंतर देवळालीमधून सरोज अहिरे या राष्ट्रवादीचे आहेत. नाशिक पूर्व, नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम इथून राहुल ढिकले, देवयानी फरांदे आणि सीमा हिरे हे तीन आमदार भाजपचे आहेत आणि यातले बहुसंख्य हे मराठा समाजाचे, लक्षात घ्या. फक्त एक आमदार इगतपुरीचा काँग्रेसचा आहे, हिरामण खोसकर त्यांचं नाव आहे. त्यामुळे सहापैकी पाच आमदार हे अजित पवारांचा राष्ट्रवादी आणि भाजपचे आहेत आणि यापैकी बहुसंख्य आमदार मराठा आहेत. त्यामुळे जर हेमंत गोडसे लढले असते, त्यांना तिकीट मिळालं असतं, कदाचित पुढेही मिळू शकतं भुजबळांनी आता नकार दिल्यामुळे, पण लढले असते तर इथून निवडून यायला त्यांना कोणतीही अडचण होती असं मला वाटत नाही. तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाने धक्का दिला त्यांना. कारण एवढंच असावं की भाजपला नाशिकवर आपला अधिकार सांगायचा असावा. जसा भाजपला सिंधुदुर्ग रत्नागिरीवर सांगायचा होता, तिथे शिरकाव करायचा होता. जर आपले तीन आमदार आहेत तर आपला हा मतदारसंघ का असू नये असं भाजपला वाटलं असेल, कारण भाजप हा आक्रमक पक्ष आहे, त्याला वाटलं असेल. आणि शिंदे हे मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे शिंदे त्यांचे गुलाम आहेत, त्यामुळे शिंदे प्रत्येक गोष्ट ऐकणार याची खात्री त्यांना आहे. हेमंत गोडसे पहिल्यापासून आग्रही होते. ते ठाण्याला गेले, शिंदेच्या घरापुढे त्यांनी धरणं धरलं, वर्षा बंगल्यावर गेले शिंदेच्या, शिंदेबरोबर त्यांनी हुज्जत घातली. आपल्याला उमेदवारी मिळायलाच हवी याबाबत ते आग्रही होते. पण हेमंत पाटलांची उमेदवारी रद्द झाली, तिथे गवळींची उमेदवारी रद्द झाली. एक एक उमेदवाऱ्या रद्द झाल्यावर ते शांत बसले, त्यांनी काही गडबड केली नाही. आणि तेवढ्यातच भुजबळांचं नाव या सगळ्या नाटकामध्ये आलं, भुजबळांची एंट्री झाली या नाटकामध्ये. एकनाथ शिंदेंनी असं सुचवून पाहिलं की भुजबळांना शिरूर हा मतदारसंघ द्यावा, कारण शिरूरमध्ये अजित पवारांचाच उमेदवार आहे आणि अजित पवारांनी बाहेरून उमेदवार आयात केलेला आहे, आढळराव पाटील यांना त्यांनी घेतलेलं आहे, पण ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून आलं आहे. ही तिकीट जे आहे ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आहे, म्हणजे आढळराव पाटील घड्याळाच्या निशाणीवर लढणार आहेत, त्यामुळे तिथे ती जागा भुजबळांना द्यावी. पण ही सूचना काही भाजपच्या श्रेष्ठींना मान्य झाली नाही. त्यामुळे अनेक दिवस भुजबळांचं नाव चाललं, भुजबळांनी तिथे प्रयत्न केले सगळ्यांना भेटण्याचे वगैरे, आणि नंतर वैतागून त्यांनी माघार घेतली.
मुद्दा असा आहे, भुजबळांनी माघार घेण्याचं कारण निवडून येणं भुजबळांसाठी सोपं नव्हतं हे आहे का, हे तपासायला पाहिजे. माझ्या माहितीनुसार या मतदारसंघात पाचही विधानसभा, 6पैकी 5 विधानसभा या भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अनुकूल असल्या तरी भुजबळांना ही निवडणूक सोपी नव्हती. महत्त्वाची गोष्ट ही की यातल्या सर्व मतदारसंघात मराठा मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. डिसाइडिंग फॅक्टर म्हटलं तरी हरकत नाही. आणि या लोकसभा मतदारसंघात 2014 साली जे भुजबळ हरले होते त्याला महत्त्वाचं कारण या सगळ्या मराठा लॉबीने भुजबळांना विरोध केला होता. तेव्हा मराठा आरक्षणाचं आंदोलन काही नव्हतं, पण तरीसुद्धा भुजबळांना मराठा लॉबीचा विरोध होता आणि नाशिक लोकसभा मतदारसंघात भुजबळ निवडून येतात की नाही ही मतदानापूर्वी शंका निर्माण झाली होती. त्यामुळे मराठा लॉबीचा जो विरोध आहे तो नवा नाही. भुजबळ उभे राहिले, खरं तर हे अमित शहांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, भुजबळांना ही निवडणूक सोपी नाही. म्हणजे समीर भुजबळ उभे राहिले असते तर 100% पडले असते, 100% पडले असते. पण छगन भुजबळांना ही निवडणूक सोपी नव्हती. याचं कारण या निवडणुकीला मराठा आरक्षण आंदोलनाची म्हणजे मनोज जरांगेंच्या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे आणि मनोज जरांगेंनी भुजबळांना खलनायक नंबर 1 ठरवलं होतं. भुजबळांनीही आपल्या नेहमीच्या मर्यादांबाहेर जाऊन या मराठा आंदोलनाच्या विरोधात ओबीसींचं नेतृत्व करायला सुरुवात केली होती. गोपीनाथ मुंडेंनंतर महाराष्ट्राचे ओबीसी नेते आपण आहोत हे दाखवायची संधी आहे असं त्यांच्या मनाने घेतलं होतं आणि त्यांना देवेंद्र फडणवीसांचाही छुपा पाठिंबा होता. त्यामुळे मराठा आंदोलकांच्या दृष्टीने भुजबळ हे नंबर 1चे खलनायक झाले होते. भुजबळ जर निवडणुकीला उभे राहिले तर आपण त्यांना विरोध करणार, आपण त्यांना धडा शिकवणार अशी सूचक वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. या निवडणुकीत सकल मराठा समाजाने भुजबळांना विरोध केला होता. मनोज जरांगे पाटील तर असंही म्हणाले आहेत की येवल्याहून पुढच्या वेळेला विधानसभेला भुजबळ उभे राहिले तर त्यांना तिथेही आम्ही धडा शिकवणार. आणि सकल मराठा समाजाचा विरोध हा दुर्लक्ष करण्यासारखा नाही हे भाजपच्या लोकांनी मनावर घेतलं.
याचं कारण 2014चा अनुभव जो मी आत्ता सांगितला की भुजबळांना मराठा लॉबीने विरोध केला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्याच मराठा लॉबीचाही विरोध होता आणि भुजबळ पडले होते, हे त्यांच्या लक्षात होतं. याही वेळेला मनोज जरांगे पाटलांचा विरोध, भुजबळ आणि त्यांच्यामधलं वितुष्ट शाब्दिक जे चढाओढ झाली किंवा शाब्दिक जे वार एकमेकावर दोघांनी केले, हे सगळं ताजं आहे यावेळेला. त्यामुळे भुजबळ जर लोकसभा निवडणुकीला उभे राहिले तर या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा साही विधानसभा मतदारसंघामध्ये रणकंदन होणार आणि मराठा मतांचं पोलरायझेशन होणार, ध्रुवीकरण होणार, हे स्पष्ट होतं. भारतीय जनता पक्षाचा माधव हा फॉर्म्युला आहे. ओबीसी मतं ही भाजपला पडतात हे गृहीत असलं तरी सर्व मराठा मतांचं जर पोलरायझेशन झालं तर राष्ट्रवादीचे आणि भाजपचे जे कोणी मराठा आमदार आहेत तेही काही करू शकणार नाही, हे स्पष्ट होतं. त्यामुळे भुजबळांना जर पहिला धोका होता तर या मराठा आरक्षण आंदोलकांचा होता. मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेला उमेदवार दिलेले नाही, पण मी कोणते उमेदवार पाडायचे हे सांगणार आहे हे त्यांनी जाहीर केलेलं नसलं तरी त्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांना सांगितलं असावं आणि भुजबळ हे त्यांचं निश्चितपणे टार्गेट झाले असते. मराठा आरक्षण आंदोलनाचा परिणाम लोकसभा निवडणुकीवर होणार नाही असं म्हणणं दुधखुळेपणाचं आहे. याचं कारण एवढं मोठं आंदोलन झालं, गावागावात मराठा आणि मराठेतर किंवा मराठा विरुद्ध ओबीसी असे तट पडलेले आहेत, त्याचा परिणाम होणारच. मनोज जरांगे पाटील यांनी कोणालाही पाठिंबा जाहीर केलेला नाही, पण त्यांचा संपूर्ण राग आता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या महायुतीच्या विरुद्ध आहे, महायुतीच्या सरकार विरुद्ध आहे, हे मराठा समाजाच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाला विरोध करणाऱ्या छुपा किंवा उघड अशा उमेदवारांना ही मंडळी जागोजागी विरोध करताना दिसत आहे. मध्यंतरी पंकजा मुंडे यांना सुद्धा मराठा आंदोलकांनी विरोध केला होता. तेव्हा मराठा आरक्षण आंदोलनाचा परिणाम लोकसभा निवडणुकीवर पण होणार आहे. मराठवाड्यात तो जास्त होतोय दिसतंय, कारण मूळ या आंदोलनाचं तिथून आहे. मराठवाड्यात सर्वेमध्ये भाजपला फक्त 3 जागा दाखवण्यात येत आहेत, त्याचं कारण तेच आहे. मराठवाड्यामध्ये या आंदोलनाचा फायदा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला न मिळता शिवसेनेला मिळताना दिसतोय, पण मराठवाड्यात सुद्धा हे ध्रुवीकरण झालंय. आपला मुद्दा असा की भुजबळांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता होती, हे भुजबळांच्या लक्षात आलेलं असणार. नंबर 2, भुजबळांना भारतीय जनता पक्ष, संघ परिवार आणि संघ परिवारातल्या आक्रमक संघटना यांचाही विरोध होता. या लोकांचं म्हणणं असं होतं की भुजबळ हे हिंदुत्व विरोधी आहे, भुजबळ हे हिंदू देवदेवतांच्या विरुद्ध बोलत असतात. त्यांनी सरस्वतींविरुद्ध स्टेटमेंट केलं होतं मधल्या काळामध्ये. ते सोयीनुसार महात्मा फुलेंच्या विचारांचं राजकारण करत असतात. त्यामुळे यावेळेला ब्राह्मण महासंघाने सुद्धा विरोध केला होता भुजबळांना. रणजित सावरकर तर तिथे गेले होते नाशिकमध्ये आणि त्यांनी भलत्याच उमेदवाराचं नाव सुचवलं होतं भुजबळांच्या विरुद्ध. मुद्दा असा की कट्टर हिंदुत्ववादी मतदार जो आहे तोही भुजबळांच्या विरुद्ध होता. त्यामुळे भारतीय जनता पक्ष जरी अजित पवारांबरोबर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांबरोबर असला, राष्ट्रवादी काँग्रेसशी त्याने युती केली असली तरीसुद्धा भुजबळांना संघ परिवारातली सगळी मतं पडतील याची काही खात्री नव्हती. या उलट जे भुजबळांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की महाविकास आघाडीने म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने इथे 3 आठवडे आधी उमेदवार जाहीर केला. राजाभाऊ वाजे हे जे शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत ते ज्येष्ठ आहेत, ते कोणत्याही गटातटात नाही शिवसेनेच्या, त्यामुळे सगळ्यांनी त्यांना स्वीकारलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते मराठा आहेत हे लक्षात घ्या. त्यांनी प्रचाराला सुरुवात सुद्धा केलेली आहे आणि भुजबळांनी हे पत्रकार परिषदेत सांगितलं 3 आठवडे आधी त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे त्यांना ऑलरेडी ॲडव्हान्टेज मिळालेला आहे, ते पुढे गेलेले आहे. ते भुजबळ पुन्हा पुन्हा सांगत होते आपल्याला डिसॲडव्हान्टेज आहे हे सांगत होते भुजबळ. म्हणून ही जागा जरी पूर्वीच्या शिवसेनेची असली तरी इथे छगन भुजबळ विजयी होतील याची काही खात्री नव्हती. किंबहुना ते उभे राहिले असते तर त्यांना पाडायचे प्रयत्न सर्व बाजूने झाले असते. मराठा आंदोलकांनी केलेच असते, पण भारतीय जनता पक्षाच्या लोकांनीही केले असते आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या मराठा लॉबीनेही केले असते. त्यामुळे भुजबळ यांनी आधीच माघार घेतली, म्हणजे या सगळ्या भानगडीत पडण्यापेक्षा आपली सुटका करून घेतली असं नाशिकमधल्या जाणकार पत्रकारांचं म्हणणं आहे. मित्रो, अजूनही या क्षणापर्यंत नाशिकमध्ये एकनाथ शिंदेंचा उमेदवार जाहीर झालेला नाही. आताही गोल चाललेला आहे पुढचा की हेमंत गोडसेंना उमेदवारी द्यायची की आणखीन कोणाला द्यायची.
काय अवस्था आली आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर ते बघा. आपले उमेदवारही ते निश्चित करू शकत नाही. भाजप सातत्याने त्यांच्यावर दबाव टाकतोय, सातत्याने त्यांना दडपतोय. ते भाजपचे मांडलिक आहेत हे जरी खरं असलं तरी कोणत्या मर्यादेपर्यंत झुकायचं हे एकनाथ शिंदेनी ठरवलं नाही तर त्यांच्याबद्दल त्यांच्याच कार्यकर्त्यांमधले असलेला विश्वास हा उद्ध्वस्त होऊ शकतो, हे लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे लवकरात लवकर एकनाथ शिंदेना नाशिकचा उमेदवार जाहीर करावा लागेल. एकनाथ शिंदेचा मुलगा श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमध्ये जाऊन हेमंत गोडसेंची उमेदवारी सुद्धा जाहीर केली होती, पण त्याला भाजपने ऑफिशियली सँक्शन दिलं नव्हतं, त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं नव्हतं, हे लक्षात घ्या. काय परिस्थिती आहे बघा. म्हणजे कल्याणमधली श्रीकांत शिंदेची उमेदवारी अजून एकनाथ शिंदेनी जाहीर केली नाही, ती देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलेली आहे आणि एकनाथ शिंदेनी ती जाहीर करायला हवी असं श्रीकांत शिंदे म्हणतायत. श्रीकांत शिंदेनी जी उमेदवारी नाशिकमधली जाहीर केली ती भाजपला मान्य नाही, असा सावळा गोंधळ अजूनही चालू आहे. या गोंधळातून भुजबळांनी सध्या तरी आपली सुटका करून घेतली आहे. आता यानंतर नवं काय राजकारण होणार असेल तर ते काय आहे हे पाहण्यासाठी आपल्याला थांबावं लागेल. मित्रो, आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी तुमच्यासमोर येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ सूचना मिळेल. तेव्हा आज इतकंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.